अरे दमानी दमानी ए यार अरे अरे काय येड्याचा बाजार आहे. धडकावतो का एकतर गाडी बंद पडली न वरनं. एवढ्या फास्ट असते वय.
काय
नाही ब्रेक लागला, धडकली काहीतरीच उग गाड्या.
मग दाजी
पुन्हा दाजी हाय झोपल्या आता.
ए बाबा या आली तर या.
तुला लागा तो ए ए बाबा हो पलीकडे ए.
पृष्ठभाग लागेल मला.
हा तर आज सकाळ ब्लॉगची सुरुवात इथून करतोय आपण.
हेच या काय
कुठून? रात्री कार्यक्रमाला गेलतो, गाडी बंद पडली. निम्या रात्री तीन वाजल्यापासून आम्ही इथे, अडीच वाजल्यापासून, अडीच वाजता तिथं झोपलो पंपाव, तिथं पंपावर झोपलो आम्ही तासभर.
तिथं
तिथून निघलो, इथं गाडी बंद पडली आईच्या गावात रातभर बाबा.
कोणाची आणली?
पोलीस आलते आता इथं, येऊन बघून घेऊन गेले.
हा काय म्हणले?
काय नाही.
काय नाही, बरं आहे का इच्छा?
<laughs>
काय सेवा बिवा म्हणले नाही का? काय जेवण हॉटेलला काय बुक करू कुठलं
नाही बाबा, यो देवा,
तेच बाई.
रातभर झोपला.
काय करायचं आता?
हा आता ते नंबर घ्यायचा आपलं सकाळ सकाळ गॅरेज उघडतो
हम्म.
तुला कधी करमत नाही.
बावड्या आलाय गाडी ओढून यायला पण अय हो फोन आला आता शिक. तर आपली गाडी बंद कुठं पडली मित्रांनो तुम्हाला सांगतो, जिथं पहिला काहीतरी ऍक्सिडेंट झाला होता. हे बघा, ही जी बॅरिकेट आहे ना, काहीतरी गाडी धडकली I think, आणि आमची गाडी इथंच बंद पडली होती इथंच. फक्त माग माग डाळानी अशी माग गेली आणि आम्ही साईडला गाडी लावली. असा विषय झालाय.
चांगला मेन पॉइंटलाच बंद पडले गेला.
हो खरंच खरंच हो, तिथं काहीतरी
बघ की पलीकडे बघ की.
ते बघितलं म्हणलं सारून बसा साईडला, तर हे म्हणलं कुठं खड्ड्यात टाकून उतरू का?
धडकलं बिडकलं. पलीकडे बघ ना. अरे सारायला नाही आणि बारायला नाही हो, तिथं इथंच बंद पडली या. आम्ही ह्या ऊसाला रात्रीतनं दिवसात होईपर्यंत बघितलंय. रात्री कसा दिसतो ऊस आणि दिवसा
ऊस ऊस मालकाला सांग की रातभर तुझ्या ऊसाला राखण आहे आम्ही एवढे मोठे, आम्ही एका यार्डचं दहा दहा वीस वीस हजार घेतो आणि आज चौघांचे पर डे काढ.
गाडी घेऊन.
हा ऊसाचं निम्म तरी बिल आपलं नाव आलं पाहिजे.
अं,
आपण येत नाही ती गोष्ट वेगळी.
गप केला का? व्हिडिओ
हे ठेवणार की मी.
बुकिंग आवडते.
व्हिडिओ चालू आहे. कमी कमी आहे असल्यावर तरी कोंबड्या मिळालेली ही उद्या गाडी खाली काहीतरी कशावर तर उद्या.
अयो मला झोप लागली रातभर झोप.
अरे इले बघ की ईव्ही गाडी कशी पडती. ईव्ही ईव्ही
हा ई बी
एवढी जोरात पळती.
ते दाबायचं, ऍक्सिलेटर दाबल्यावर पळतो.
काय करायचं बावडे आता सांग की. आता ही हो इथं इथं हे करायचं वाटतं, ही आतमध्ये दाबायचं काय की हे कसं रे, ह्याला आतमध्ये दाबायचं, ते हे आहे बघ तसला हे करायला. गाडीनं लय ताप दिला राव भावांनो, एवढा कधीच ताप दिला नव्हता. तर आता बावड्या चाललाय दावा आणण्यासाठी. आपण ते टोईंगचं ते हे लावलंय. नाही टोईंग म्हणजे असं, हे टोईंग म्हणजे असं करून नेतात ना आता.
नाही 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 टॉईंग म्हणजे
मग हेच का आता आपण करतोय ते
टॉईंग
आपले हसूच झाले रातभर. आता विषय असा आहे की दावा आणणार, त्याला बांधणार, ह्या गाडीला ओढत न्यायची आपल्याला गाडी बारामतीपर्यंत. बघू जाती का, जाईल ना, जाईल का?
जाईल.
आणि काय दाजीला <laughs> आईच्या गावात.
दोन्ही एका टायमाला चढायला थांबाव.
कारण टोईंग करण्यासाठी कसं पण एक चार पाच हजार रुपये जातील बारामतीपर्यंत. त्याच्यामुळे आता बघू दाव्याचा आपण थोडासा वापर करून. त्याच्या हा त्याची हवा कमी आहे. थांबाय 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 थांबाय. ह्याच्यात हवा कमी आहे बावड्या, अलीकड हवा कमी आहे. हं. हवा हवा मारून ये. त्याच्यात हवा कमी आहे. पुन्हा एक आपल्याला हेल्पिंगची गाडी आली होती बघा मित्रांनो, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि त्यांनी ते हेल्प करून चाललेले आहेत. आपल्याला टोईंग साठी नंबर पण दिलेला आहे. अरे गाड्यावाले तर अंगावच येतात बाबा, सरळ धडकेन अंगावर येतात. कसं करायचं सांगा आता. एक फोटो काढ, सूर्य आलाय वर.
सूर्य आला गड्या, मगाशी आला होता तीन तासापूर्वी.
रात्र अख्खी गाडीत काढल्यानंतर शेवटी आली टुईंगची गाडी. काय टुईंग का काय, कशाची गाडी? गाडी टो करायला, गाडी टो करायला शेवटी गाडी आली अख्खी रात गाडीत काढल्यावर.
अयो आठ वाजल्या गाडी आला आठ.
हा
ह्याचा काय उपयोगच नाही, बघूया नंतर काढू.
ती कशाला लावलंय?
तर की ह्या चहा वगैरे.
हा आलं वाटतं भाऊ बरोबर. आता बांधतात मग उचलत्यात.
हाय. ओके. बसलीचा हा. त्यांना उतरा म्हणा परत उचलल्या होई गादा. झोपले ते गाडीत निवांत. गाडी हे बघा.
फायनली मित्रांनो आम्ही बसलोय गाडीत, क्रेनने चालवले ओढत गाडी. हे बघा, असं वाटतंय विमानामध्ये बसलोय.
ए उंटाव उंटाव बसल्यासारखं वाट.
कसं वाटतंय रे? उंट उंट बसल्यासारखं वाटतंय. डबाक डुबुक डबाक डुबुक. हे बघा आले बघा भिगवणची नदी आता जवळ. सकाळ सकाळ आठ वाजले, आठ क्रेन यायला. हे बघा आठ वाजले आता. आणि आता शोरूमला पोहोचायला नऊ वाजतेला.
आणि ती पण क्रेन शोरूम कडून नाही आला, आमचा आम्ही मागवलंय. नाहीतर म्हणते शोरूमची सर्व्हिस असेल, शोरूमची काय सर्व्हिस नाही,
आमचं आम्ही मागवलंय. हा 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 चार हजार.
खिशातलं.
पोचलो बघा बारामतीमध्ये.
चला फायनली किया शोरूम पुढे आलोय.
दार घेतली झोपली होती.
डोळे लाल झालेत माझे, डोळे लाल झालेत.
उठा, उजाडलं, सगळी झोपली ती सीझन, सगळी सीझन झोपली म्हणजे उठा.
हा किती वाजले काय?
मग चार वाज साडेचार वाजले ते, चार वाजले ते.
चार वाजलेत मित्रांनो. आल्यापासून झोपलोय मी. गाडी टाकली शोरूमला आणि गाडी टाकल्यापासून किती वाजता आलो मी परत घरी?
हा,
घरी किती वाजता आलो? दहा दहा अकरा वाजल्या. झोपलो ते आत्ता चार वाजता उठलो. पाणी पिलो नाही, काय भूक नाही, पाणी नाही, तसंच. आणि आता पिवडी पण झोपली बघा. तर ती पण आजारी आहे, तिला पण ताप येतोय.
एवढी आजारी आहे तिकडं, राधा आजारी आजारी आहे, राधाचं दुखतंय आहे.
पिवडी आजारी, राधाचं पण पोट दुखते
दोन तीन दिवस झाले तिथं जम झाली.
आणि केशवच्या पोरीचा पण हात मोडलाय.
काय घराला लागले मागं कोणाचं.
आपल्या गाडीचा पण एवढा मोठा घोटाळा झालाय. काय खर्च निघतोय काय माहित नाही आता. अवघड आहे गड्या.
अरे पण तिथं थांबायचं असतं रात्री.
कुठं?
तिथं जिथं कार्यक्रम होता तिथं थांबायचं, कुठं मग काम करायचं अंधारचं इंदाचं इथं.
नाही, कधी नाही झालं असं माझ्या बरोबर.
अरे नाही झालं पण ते काय टाइम पुसून येते का, सांगून येते का?
हम्म.
तुला काल सांगितलं होतं जाताना, लय उशीर झाला तर तिथंच थांब, येऊ नको, सकाळी ये. पाठापाठ पाच वाजता चार वाजता हल्ला असतं तर घरी दिवस उगायला असतं सात वाजता आठ वाजता.
हम्म. आय गं.
खेळत पडलं रातचं आनंदाचं येऊन. आता हे गाडीचं घोटाळा खर्च ही आता कोणाचं
अ. कोणाचं म्हणजे आपलाच आणि आपली गाडी म्हणल्यावर.
ती कुठं शोरूमला टाकलेलं ती हे हप्ता फिटलं त्या माणसाकडे असतं ना.
नाही, ते बघू आता इन्शुरन्स मध्ये काय होतंय का नाही.
हप्ता फिटलेत का म्हणते की हप्ता फिट असतो त्यांच्याकडे असतो खर्च.
नाही. ठीक आहे, जेवायला
आंघोळ करून जेव जेवायला बडक्याची भाजी
दोडका.
हम्म. आणि कारलं
हम्म.
ते भाकर का बघ, नाही तर हे करायचं वांग बटाट काहीतरी करते म्हणते.
हम्म, ठीक. आता शिक मित्रांनो, आवरून वगैरे जेवण केलंय मी. बघा किती वाजले आता, सव्वा सहा वाजले. आता आजचा दिवस लय बेकार गेला. आणि पिऊला हॉस्पिटलला घेऊन जायचंय, तापले ते. ए पिऊ चल जायचंय हॉस्पिटलला बाबा. ए, हिला जरा चांगले कपडे घाल की पूजा. हा जरा हे अं, पोरगी आहे असं कळू दे की. हा कुठं ते शिंडी एकीकड दांडी एकीकड काय.
काय तुम्हाला पोरग दिसतंय काय?
हा मग तिला ठेवते तसं गळ्यात धागे दोरे देवऋषाची पोरगी असल्याने.
धागा दोरा कुठे? ते देवाचा दोरा या.
हे काय कसं पोरीला ठेवायचं का?
देवाचा दोरा आहे, देवाचा दोरा ठेवायचा असतो. आणि ही बदाम आहे ह्याच्यामध्ये. आता काय अं, साखळी साखळी करा मग तिला काढते धागा दोरा सगळं तिचं.
ठीक आहे करतो.
बदाम केले तशी आता साखळी करा तिला.
चल चल पिवड्या, चल तुला साखळी करतो बाबा माझं पिलं.
होय ताई, ताई म्हणते धागा दोरा घातले दादा, हे देवाचा दोरा आहे, ह्यात बदाम घातले.
चल गा पिवड्या.
चल चल बाबू चल. घेऊन आला असता तर
ही आता मला म्हणली पिऊन आला असता तर काय झालं असतं, म्हणली का नाही?
जास्त जायचं
माझ्या भावाला प्यायला सांगते होय. हा पितो काय तू?
आई काय म्हणली,
हा?
मला तसंच ऐकायला आलं.
सांगू काय
पिऊन आला असता तर काय झालं असतं?
हा पिऊन आला असता तर काय झालं असतं, पण ती
सुसूबाई पोरगी प्यायला शिकवते मला. आ
घेऊन ये.
पिऊ
पेल्याशिवाय काय तिला रट बसतात काय?
होय.
का ग?
असं तर काय रट बसत नाही तिला.
त्याच्यात बुकी झाली का?
नाही असं तर काय तिला रट बसत नाही तर.
हा कृष्णा माग सर. चला मित्रांनो, जेवण वगैरे झालं, आता झोपायची वेळ झाली, अकरा वाजल्यात. आणि पिहू खूपच तापली आहे, तिला औषध बळच पाजले, अर्ध खाली अर्ध तोंडात पोटात गेलं. आणि आता तिला उघडी करून तिचं अंग पुसलंय, अशी झोपली आता माझ्याजवळ. हे बघा तिच्या डोक्यावरती असं ओलं फडकं ठेवलंय.
हम्म. हे बघा आता इथं पाणी मिठाचा. कृष्ण पण झोपलाय. तर चला आता सर्वांना गुड नाईट, बाय बाय. पिऊ औषध आणू का प्यायला थोडं? बरं, झोप झोप. Good night.